सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गणेशोत्सवाच्या जल्लोषात नाशिक शहरात धडकी भरवणारी घटना घडलेली आहे. Mumbai नाका सर्कल जवळील नंदिनी नदीकाठावर तब्बल 1000हून अधिक जिलेटिन कांड्या संशयास्पदरित्या आढळल्यामुळे शहरात काल दुपारी एकच खळबळ उडाली आहे. भाभानगर परिसरातील दादासाहेब गायकवाड सभागृहाच्या मागे नदीकाठावर पांढऱ्या रंगाच्या चार गोण्या नागरिकांच्या नजरेस आल्या. जवळ जाऊन पाहिलं असता त्यामध्ये जिलेटिनच्या कांड्या अस्ताव्यस्त पडल्या असल्याचं स्पष्ट झालं. ही माहिती तातडीने शहर नियंत्रण कक्षाला देण्यात आली आहे.
आज आपण इथे नंदिनीच्या किनारी जमलेलो आहोत. आमच्या सहकारी रोज इथे झाडं लावायचं वगैरे काम जे काय आहे ते करत असतात. त्यांना सकाळी आढळलं की या नंदिनीच्या किनारी खूप मोठ्या प्रमाणावरती ही स्फोटक आपल्याला म्हणता येईल, स्फोट घडवण्यामध्ये जे काही मटेरियल वापरलं जातं त्या अशा कांड्या आहेत त्या. आणि या थोड्या थोडक्या नाही आहेत, हजारोंच्या संख्येने इथे येऊन कोणीतरी डंप केलेले आहेत. आता त्याच्या डम्पिंगच्या पाठीमागचा नेमका हेतू काय हा शोध घेण्याचा विषय आहे. आणि याच्यात आम्ही आवाहन असं करतोय की पोलीस कमिशनरांनी, प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्डाने आणि नाशिक महानगरपालिकेने ताबडतोब याच्यात लक्ष घालून ना याच्या पाठीमागचा बेसिकली हेतू काय आहे ते शोधून काढणं गरजेचं आहे. डम्पिंग तर केलेलं आहे ते चुकीचंच आहे, परंतु याचा मूळ हेतू काय आहे, आता सगळं कुंभाच्या पार्श्वभूमीवर वगैरे आहे ना, याचा नेमका हेतू शोधणं खूप गरजेचं आहे.
Mumbai नाका पोलीस स्टेशन येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे यांच्यासह गुन्हे शोध पथक, बॉम्ब शोधक आणि नाशक पथक घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथकाचाही वापर करून तपासणी करण्यात आली. या तपासणीमध्ये या जिलेटिन कांड्या कालबाह्य असल्याचं निष्पन्न झालं आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान जिलेटिनसारख्या स्फोटक पदार्थांचा साठा भरवस्तीत आढळल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. काही नागरिकांनी या घटनेचे मोबाईलवर लाईव्ह चित्रण करून सोशल मीडियावर टाकल्यानं अफवांना उधाण आलंय. तर पोलिसांनी तातडीने परिस्थिती नियंत्रणात आणून गोण्या ताब्यात घेतल्या. जिलेटिनच्या कांड्यांचा वापर मुख्यतः खाणकाम, रस्ते, विहिरी खणणे किंवा मोठे दगड फोडण्यासाठी केला जातो. मात्र याचा चुकीच्या वापरामुळे मोठ्या दुर्घटनाही घडलेल्या आहेत. त्यामुळे हा साठा नेमका कोणी आणि का टाकला याचा शोध आता पोलीस घेत आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयितांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कालबाह्य जिलेटिन कांड्या असल्या तरी भरवस्तीत असा धोकादायक साठा सापडल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून तपास सुरू असून या प्रकारामागील हात शोधणे हेच आता शहरवासियांचं लक्ष वेधून घेत आहे.
Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडके स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.